Rahaupdatenews.
अल्पसंख्याक विकास मंडळाकडून जळगाव जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपतींना निवेदन. वक्फ दुरुस्ती विधेयक 2025 विधेयक मागे घेऊन मुस्लिम समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेशाध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाधिकारी प्रमोद हिले यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यात वक्फ बोर्ड बिल विषयी निवेदन देण्यात आले. भाजपा सरकारने सबका साथ, सबका विकास व सबका विश्वास या धोरणामुळे मुस्लिम समाजावर अन्याय होत आहे. एक प्रकारे समाजाला टार्गेट केल्या जात आहे. देशात एकात्मता अबाधित राहावे, तसेच दोघे समाजात एकता राहावी, तसेच भारतात दोघे समाज गुण्या गोविंदाप्रमाणे राहत आहेत. यासाठी वक्फ बिल पास झाल्याने समाजात नाराजी पसरली आहे. यासाठी वक्फ दुरुस्ती विधेयक 2025ला फेरविचार करून सदरचे वक्फ दुरुस्ती विधेयक बिल मागे घेण्यात यावे. मागचे बिल जैसे थे वैसे ठेवावे. 2 एप्रिलला लोकसभेत, नंतर राज्यसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक बिल पास करण्यात आले आहे. 5 एप्रिल रोजी महामहिम राष्ट्रपतीजी यांनी मंजुरी देऊन कायद्यात रूपांतर झाले आहे. हा कायदा बनवून समाजात नाराजी पसरली आहे. तरी आपणास विनंती आहे की फेरविचार करून वक्फ दुरुस्ती विधेयक बिल त्वरित मागे घेऊन मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा, असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी निवेदन अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेशाध्यक्ष शोएब खाटीक यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल, फिरोज कादरी, सलमान खान, नासिर शेख, सय्यद सलीम, वसीम शेख, अमजद खान, बशीर पिंजारी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पसंख्याक विकास मंडळ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, विजय गायकवाड, चाळीसगाव.
आज अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात भारत सरकारने जी वक्फ अमेंडमेंट बिल आणलेलं आहे, ते मुस्लिम समाजाला मान्य नाही. त्याविरुद्ध आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. अल्पसंख्याक विकास मंडळच्या बॅनरखाली आमची मागणी आहे, हा जो बिल आहे पूर्ण मुस्लिम समाजाच्या विरुद्ध आहे. वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिल मुस्लिम समाजाच्या विरुद्ध आहे. हा बिल आम्हाला मान्य नाही. सरकारने हा बिल परत घ्यावा अशी आम्ही विनंती केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.